नमस्कार, गावकरी न्यूज 24 मध्ये आपले स्वागत. आज महाशिवरात्री निमित्त आज आपण अहिल्यानगर पासून काही मिनिटांच्या अंतरावर बेलेश्वर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. येथील पुजारी व काही भाविक भक्त आहेत, तर आपण येथील पुजाऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल सर तुम्ही या बेलेश्वर मंदिराविषयी?
हे सद्गुरू ऐतवारनाथ बाबांनी 40-45 वर्ष झाले या बेलेश्वरच्या झाडाखाली सद्गुरूंनी शिवलिंगाची स्थापना केली. तेव्हापासून या बेलेश्वर या नावाने बेलेश्वर ओळखले गेले. नंतर बाबा ऐतवारनाथ बाबा नंतर नाशिकला गेल्याच्या नंतर बाबांना भूतनाथ म्हणून संबोधलं गेलं. नंतर बाबांनी शिव व्हायच्या अगोदर चांदबीबीच्या मालावरती बारदरीच्या तिथं त्यांनी मला इथं शिव करा असं बाबांनी तिथं सांगितल्यानंतर बाबाची समाधी आहे चांदबीबीच्या आयतवारनाथ गड म्हणून. आणि बेलेश्वर सोमवार, श्रावण सोमवार आणि शिवरात्र या बेलेश्वराचे एकदम भाविक भक्त पूर्ण पूर्ण पंचक्रोशीतले लोक इथं येतात पूर्ण. आणि भजनाचा आनंद इथले आमचे सावळीचे बबन वाकळे भाऊ भाऊ आणि माझे ताई, बाबांची ही सगळी यात्रा ही माझी ताई हँडल करते आणि सगळं भंडारा उद्याच्याला भंडारा राहील आणि असा आनंद या बेलेश्वरामध्ये असतो. भजनं रात्रभर चालतात, भाविक भक्त पूर्ण रात्रभर राहतात.
तुम्ही या मंदिरात किती वर्षापासून सेवा करता?
मी बाबा ह्या इथं मंदिरात पहिले शिवरात्रीला 20 माणसं येत होते, 20-30 माणसं येत होते. आम्ही या येड्या बाबळीचं सगळ्यांना पाणी घालून बाबांना साथ देऊन आणि हे सगळं भजनाच्या बाबांच्या नामस्मरणाच्या ह्याच्यावरती उभं राहिलेलं हा बेलेश्वर मंदिर आहे.
धन्यवाद. आता आपल्यासोबत काही भक्त मंडळी आहेत, काय सांगाल या यात्रेबद्दल?
सभी को महाशिवरात्रि के हार्दिक बधाई आप सभी को. यहाँ सब कुछ ठीक है, बट थोड़ी व्यवस्था जो है वो ठीक नहीं है, बहुत धक्का मुक्की है और जो भी यहाँ पे जो लाइंस लगी उसमें कोई मतलब व्यवस्था ठीक नहीं है और पूजा पाठ भी करी गई तो उसकी कोई ठीक व्यवस्था मुझे नहीं लगी. That's it.
कितने साल से आते हो आप इस मंदिर में?
मुझे दो
ये हम लोग का फर्स्ट टाइम है. हम लोग रेलवे ऑफिसर कॉलोनी से आए हैं, बट ये हमारा सेकंड टाइम है. ये हमारा सेकंड टाइम है. एक्सपीरियंस काफ़ी अच्छा रहा. थोड़ा बहुत व्यवस्था का प्रॉब्लम है क्योंकि भीड़ काफ़ी है.
हे मंदिर खूप जुनं आहे. इकडे येऊन आम्ही पूजा करताना तर आम्हाला खूप चांगलं वाटतंय.
Thank you.
इस यात्रा के बद्दल बताइए.
हम आए हैं बेलेश्वर मंदिर को दर्शन करने को. हम हर साल आते हैं इधर, बहुत गर्दी रहती है और बड़ा अच्छा आनंद आता है यहाँ पे देखने को. हम अहिल्या नगर से आए, इधर नगर से ही, और हम भगवान के दर्शन करने के लिए आए. आज महाशिवरात्रि है, आज दर्शन करके हमको बड़ा पुण्य मिला है. हम और भगवान को हमेशा चाहते हैं कि हमेशा ऐसे ही दर्शन देते रहे और हमेशा हमारे को ऐसे ही श्रद्धालु आते रहे और ऐसे ही भक्ति बनी रहे.
कुछ अनुभव?
अनुभव इधर अच्छा है, जो मांगते हैं वो मुराद पूरी हो जाती है. जो विश मांगते हैं ना, वो पूरा हो जाता है महादेव से.
को एक बच्चा नहीं हो रहा था, 20 साल 25 साल बाद में यहाँ पे मन्नत मांगी थी तो बच्चा हुआ है और हर साल वो इधर महादेव की मेहरबानी है और खर्चा करते हैं इधर.
धन्यवाद. एक वैवाहिक जोडी आपल्या सोबत आहे, आज त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
बेलेश्वराच्या तिथे जेही काही आपण मनोकामना मागू ते पूर्ण होतात. आम्ही दररोजच येतो, पण आजच्या दिवशी भरपूर गर्दी आहे आणि खूप छान वाटले इथे येऊन.
आज काय स्पेशल मागितलं तुम्ही?
स्पेशल असं काही नाही, फक्त बाबा सर्वांना सुखी ठेव एवढंच, बाकी काहीच नाही.
ओके, धन्यवाद. सर, तुमची प्रतिक्रिया? Okay, thank you. अशा प्रकारे आपण बेलेश्वर या मंदिराची थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. कॅमेरामन राम सोबत मी धनश्री साबळे, गावकरी न्यूज 24, अहिल्यानगर.